अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना मंडळी, सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी लागो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि आजचा व्हिडिओ आहे की आपल्या घरामध्ये जी गरिबी येतं ना, ती गरिबी का येतं याचे काही कारणं आपण बघूयाच. तर त्यामध्ये खूप काही कारणं आहेत असे जे मी तुम्हाला सांगणार आहे, बट ते सगळे कारणं ऐकायच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर गरिबी येण्याची काही कारणं बघूयात आपण. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ना, ते स्वतःचा प्रसाद दुसऱ्याला देणे. काही काही लोकांना खूप घाई असतं मंदिरामध्ये जाण्याची किंवा खूप घाईघाईत तिथला प्रसाद घेतच नाही काही काही लोकं तर, आणि घेतला तरी दुसऱ्यांना देऊन टाकतात, नाही आम्हाला खायचा नाही म्हणून. किंवा असं होतं की एखाद्या दिवशी तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही तो प्रसाद घेता आणि दुसऱ्यांना देऊन टाकता. शक्यतो तो प्रसाद घ्यायचाच नाही आणि घेतला तर स्वतःच्या घरी घेऊन जायचा, दुसऱ्याला कुणालाही द्यायचा नाही. त्यामुळे काय होतं ना की तुम्ही तुमचा स्वतःचा प्रसाद दुसऱ्याला दिल्याने स्वतःच्या घरामध्ये गरिबी येण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की कधीही दक्षिणेकडे पाय करून झोपू नये. जर तुम्ही दक्षिणेकडे पाय करून झोपत असाल तर आत्ताच अलर्ट होऊन जा. कधीही दक्षिणेकडे पाय करून झोपू नये, त्याने सुद्धा घरामध्ये गरिबी येण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर आपल्याला खूप आदत असते आणि चांगली पण असते ती, की बाहेरून आल्यानंतर लगेच पाय धुवून आतमध्ये जायचं. पण जेव्हा आपण मंदिरातून येतो ना तेव्हा लगेच पाय धुवू नये, त्याने सुद्धा ते सुद्धा एक कारण असतं की आपल्या घरामध्ये गरिबी येण्याचं. त्यानंतर चौथं कारण बघायचं झालं तर सूर्यास्तानंतर कधीही कुणाला पैसे उसने देऊ नये किंवा कुणाकडून उसने पैसे घेऊसुद्धा नये. आता जर तुमचा बिझनेस असाल तर तुम्ही म्हणाल की आम्हाला तर हे करणं करावंच लागतं. तर अशा वेळेला काय असतं ना, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या मजुरांना पैसे लागणार आहे, तर तुम्ही ते दुपारच्या टाईमला वाटप करू शकता. फक्त संध्याकाळच्या टाईमला कुणाला पैसे द्यायचे नाही की उसने द्यायचे नाही किंवा उसने घ्यायचेसुद्धा नाही. त्यानंतर पाचवं कारण आहे की रात्री झोपण्यापूर्वी पैसे मोजल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी येतं. तर शक्यतो सर्व कामाचा जो हिशोब असतो, खूप लोकांचे बिझनेसमध्ये हे सगळं चालतं की कामाचा हिशोब आपण रात्री सगळं आवरल्यावर, शांत झाल्यावर, झोपायच्या आधी करून टाकतो. सो शक्यतो ते झोपण्याच्या आधी करू नये, त्याने सुद्धा घरामध्ये गरिबी येण्याचे चान्सेस असतात. आणि हवं कारण आहे की ताटामध्ये ना जेवण झाल्यानंतर कधीही हात धुवायचं नाही. बेसिनमध्ये हात धुवा, तुम्ही बाहेर जाऊन हात धुवा, पण ताटात हात धुवायचं नाही, त्याने सुद्धा घरामध्ये गरिबी येतात. त्यानंतर सातवं कारण आहे की अमावस्या पौर्णिमेला जर तुम्ही केस कापत असाल तर त्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये गरिबी येते. त्यानंतर जर तुम्ही खरकट्या हाताने पैशाला स्पर्श करत असाल, पैसे मोजत असाल तर प्लीज आत्तापासून हा व्हिडिओ ऐकल्यापासून तुम्ही असं काहीही करू नका, त्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. त्यानंतर जर तुम्ही रात्री मळलेल्या पिठाच्या सकाळी चपात्या बनवित असाल तर ते बनविणे थांबवून टाका, कारण खूप साऱ्या महिला शक्यतो जर ऑफिस वर्क करत असेल, बाहेर नोकरीला जात असेल तर त्या रात्री कणिक मळवून ठेवतात, जेणेकरून सकाळी चपात्या करायला सोपं जाईल. तर असं केल्याने सुद्धा घरामध्ये गरिबी येऊ शकते.